नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, थंडी चालू झाली आहे आणि थंडीमध्ये आपण असा प्रयत्न करतो की उष्ण असं खाण्यासाठी. तर आज मी तुमच्यासोबत गुळाची मस्त अशी लापशी बनवून दाखवणार आहे, जे की आपण थंडीमध्ये गूळ असा खाल्ला जातो. तर असा तर आपण कोरडा खात नाही, पण काही ना काही पदार्थ बनवून हा गूळ आपण खाऊ शकतो. तर आज मी तुमच्यासोबत मस्त अशी गुळाची लापशी बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. लापशी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी एवढा गव्हाचा भरडा असतो तो घेतलेला आहे. तो इझिली तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये मिळू शकतो. तर इथे मी एक वाटी घेतलेला आहे आणि 2 वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. तर त्याच्या आपल्याला दुप्पट गूळ घ्यायचा आहे. जर का तुम्हाला गोडीला कमी असेल तर तुम्ही गूळ कमी घेतला तरी चालेल. इथं मी विलायची आणि जायफळ घेतलेलं आहे. तर काजू बदाम पण घेतलेले आहेत, पण ते दाखवायचे राहिले. आता सगळ्यात पहिले आपण ही जो गव्हाचा भरडा आहे ना तो भाजून घेऊया. तर त्यासाठी इथं मी पसरट अशी मोठी कढई घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी हा जो भरडा आहे तो घालून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकता. तर इथं मी तुपाचा वापर करणार आहे. तुपामध्ये भाजल्यामुळे छान अशी टेस्ट लागते. जर का तुम्हाला जास्त क्वांटिटीची करायची असेल ना तर तुम्ही तेलामध्ये छान अशी खरपूस भाजून घेऊ शकता. आता ह्याच्यात मी 1 चमचा एवढं हे साजूक तूप आहे ते घालत आहे. कमी गॅसवरच आपल्याला ही लापशी आहे तिनं भाजून घ्यायची आहे. एकदम मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही चांगली भाजाल ना तर तेवढी अशी छान सुटसुटीत होईल. जर का तुम्ही तशीच कच्ची ठेवली तर चिकट अशी होणार, मोकळी अशी होणार नाही. तर चला आता मंद आचेवर मी हे जो गव्हाचा भरडा आहे तो भाजून घेते. गव्हाचा भरडा आहे तो छान असा भाजून झालेला आहे, मस्त असा खरपूस भाजलेला आहे. आता हा जो भरडा आहे तो मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता सेम त्याच कढईमध्ये मी पाणी घातलेलं आहे. तर आपण जेवढा भरडा घेतलेला आहे त्याच्या चौपट आपल्याला पाणी घालायचं आहे. तर तुम्ही जास्त घेतलं तरी चालेल किंवा कमी घातले चालेल, कारण नंतर कमी पडल्यावर आपण नंतर घालू शकतो. आता इथं मी जेवढं चौपट ह्याच्यात पाणी घालणार आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. जेव्हा आपलं पाणी गरम होतं ना त्याच वेळेस आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, पाणी गरम झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण जो गूळ घेतलेला आहे ना तर तो घालून घ्यायचा आहे. तर लापशी ही गुळामध्येच केली जाते, त्याच्यामुळे तुम्ही साखरेचा नाही वापर करायचा, फक्त गुळामध्येच आपण ही लापशी बनवणार आहोत. आता हा गूळ मी घालून घेतलेला आहे. आता हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे.
ह्याच्यातच आपण जी आता वेलची घेतली होती ना, तर मी खलबत्त्यामध्ये अशा प्रकारे कुटून घेतलेले आहे. त्याचे साल पण ह्याच्यामध्येच टाकून घेतलेले आहेत. आता हे जे जायफळ होतं ना, जायफळ पण आपल्याला ह्याच्यात खिसून घालायचं आहे. इथं तुम्ही सुंठ बडीशेपची पण अशी पूड घालू शकता. आता इथं मी सुंठ आणि बडीशेप न घालता जायफळ घालणार आहे, जे की छान अशी टेस्ट येईल. आणि कुठला पण गुळाचा पदार्थ करायचं म्हटलं की जायफळ घालायचं, अजून छान अशी त्याला टेस्ट येते. जास्त नाही घालायचं, थोडंच घालायचं आहे. तर मी थोडंसं ह्याच्यामध्ये आता खिसून घातलेलं आहे. आता हे पाणी परत आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ पूर्ण त्यातला विरघळून घ्यायचा आहे. गूळ चांगला आता विरघळलेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपण जी लापशी घेतली होती ना, तर ती घालून घ्यायची आहे. आता संपूर्ण ह्याच्यामध्ये मी घालून घेते. आता जेव्हा आपण लापशी घालतो ना, त्यावेळेस आपल्याला चांगली असे खळखळून उकळी येऊन द्यायची आहे. ज्यावेळेस पाण्याला उकळी येते ना, त्यावेळेस नंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला ही जी लापशी आहे ती छान अशी शिजवून घ्यायची आहे, मऊसूद अशी शिजवून घ्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता इथं मी कमी गॅस करून घेते आणि कमी गॅसवर ही लापशी आहे ती छान शिजवून घेते. इथं बघू शकता आता 5 मिनटं झालेले आहेत आणि अशा प्रकारे इथं हे जे आपली लापशी आहे ते शिजलेले आहे. जेवढं आपण पाणी घेतलेलं होतं अजून तेवढं त्याच्यात पाणी आहे. आपल्याला अजून वरती पाणी घालायची काय आवश्यकता लागणार नाही, त्याच्यामुळे आहे त्याच पाण्यामध्ये आता मी लापशी मऊशी शिजवून घेते. इथं बघू शकता आता 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि जी आपली लापशी आहे ती छान अशी शिजत आहे, मस्त अशी शिजलेली आहे. जर का तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही झाकूनसुद्धा ठेवू शकता. झाकूनसुद्धा छान अशी मऊसूद शिजवून घेते. आता इथं आपल्याला जरा अजून त्याला 5 मिनटासाठी ठेवावं लागेल, तर लापशी लगेच तयार होत नाही, जरा वेळ जास्त त्याला शिजायला लागतो. आता इथं बघू शकता पूर्ण आपली लापशी आहे ती तयार झालेली आहे. आता इथं मी एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, जे की अजून छान अशी टेस्ट लागणार आपल्या लापशीला. तर त्यासाठी इथं मी आता हे तडका पॅन आहे ते घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा एवढं साजूक तूप आहे ते घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काही काजू बदाम घेतलेले आहेत, ते घालून घेणार आहे. जर का तुमच्याकडे ओलं खोबरं असेल ना, तर तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घालू शकता. पण सध्या माझ्याकडे ओलं खोबरं नसल्यामुळे इथं मी काजू बदामचा वापर करणार आहे. तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही ड्रायफ्रूट्स ह्याच्यात घालू शकता. अशा प्रकारे मी मोठे मोठे तुकडे केलेले आहेत आणि तेच ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये मी आता घालून घेते. आणि तुपामध्ये छान असं आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथं बघू शकता आपली लापशी पण तयार झालेली आहे आणि जे आपण काजू बदाम तळून घेतले तुपामध्ये ते पण रेडी झालेले आहेत. आता असाच आहे तडका आपल्याला छान असे आपल्या लापशीमध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही नक्की अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स घालून बघा, खूप छान अशी टेस्ट लागते अशा प्रकारे घातल्यामुळे, म्हणजे खाताना कच्चे लागणार नाही, छान असे कुरकुरीत असे लागतात. तर आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी आहे ते आटलेलं आहे. मस्त अशी आपली मौसूद अशी ही लापशी तयार झालेली आहे. आता इथं लगेच आपल्याला सर्विंग बाउलमध्ये ही जी लापशी आहे ती काढून घ्यायची आहे. झटपट अशी इथं आपली थंडीतली स्पेशल इथं मौसूद अशी गुळाची लापशी तयार झालेली आहे. तर मस्त अशी झालेली आहे, नक्कीच अशी तुम्ही करून बघा. तर ही जी लापशी आहे ती 4 लोकांसाठी होते. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या हिवाळ्यामध्ये अशा प्रकारे तुम्ही काही वेगवेगळे गुळाचे पदार्थ करून खा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.